काढून वय एक पटी घेतली काढून देवा काढून वय. बिरू माझ्या या देवाला बघा देवाला वय, बिरू माझ्या या देवाला बघा देवाला वय. अरे देवा लागला बोलायला बोलायला बाय, देवा लागला बोलायला बोलायला बाय. ओ या कन्या गोपाळाला भगवान काशीलिंग लागला बोलायला, जर आजच्या भाव देणार नसला
तर मात्र बाबा कापड घेतली काढून त्या ठिकाणाला
साडेतीनशे गोपाळ उघडी नगरी केली, खंडारी भरून कापड माझ्या बिरुदेवानं घेतली.
आणि घेतली होती कपडे काढून माझ्या काशीलिंग बिराप्पाना
पाठची टाकली आणि खांदारी देव माझा दिस मावळायला.
आणि जसा दिस मावळायला मात्र त्या ठिकाणाला.
आता वाट लागला देवा चालायला. आणि चितनी सूर नगराला चितनी सुरवय, चितनी सूर नगराला चितनी सुरवय. अरे मायावाच्या वाड्याला वाड्याला वय, हे मायावाच्या वाड्याला वाड्याला वय. तिने सांग वेळाला वेळाला वय, हे तिने सांग वेळाला वेळाला वय. माया लागली गड्या बोलायला, माया लागली गड्या बोलायला. मोहन पाटील आता मायावाच्या वाड्याला साडेतीनशे गोपाळ उघडी केली बिरुदेवाने.
काय झालं बाबा? हो, गोपाळ उघडी केल्याबरोबर त्या ठिकाणाला काय झालं?
मोहन पाटील लहान वयातल्या बिरुदेवाने साडेतीनशे पोरं उघडी केली
तुम्ही आता मला इष्टीला पळाल्यावर पळावलं
आणि येडापणा केल्यावर तुम्हाला मला उघड नागड करणं बिरुदेवाला लय अवघड नाही.
नाही बर का?
घमेंडीत वागायचं नाही.
नाही बाबा.
दोन दिवसाचे जीवन पले कोणी नाही रे नाही कुणाचे. मनाला सांगा ना जपून वागा, लय रुबाब जाऊ नका. सांगून गेले तुकाल समधी देवाच्या वर हे सांगून गेले तुका, हे समधी देवाच्या मोरे झुका. हे सांगून गेले तुका, समधी देवाच्या मोरे झुका. सांगून गेले तुका, हे समधी देवाच्या मोरे झुका. हा अपसाया बनावचा चोपड्याच्या या कुळीचा, चाललेल्या गाण्याला या चालल्या गाण्याला, चाललेल्या गाण्याला या चालल्या गाण्याला, माझ्या चालल्या गाण्याला एकशे एका रुपया लावला माझ्या ढोलाला या लावला ढोलाला, लावला माझ्या ढोलाला या लावला ढोलाला. ए भरत मुली थोडीशी साधी बोहाळी, स्वागताची भारी नवरी पाहिजे नखरेवाली. मराठा मुली थोडीशी साधी बोहाळी, स्वागताची भारी नवरी पाहिजे नखरेवाली. ए ए बोलायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला, सांगायला लागला. हो हा तिने सांज झाली, साडेतीनशे पोरं उघडी नागडी केली नवनाथ बरोबर. विचार केला म्हणाला,
आणि केला होता म्हणाला त्या ठिकाणाला.
आका मायवाच्या मेंढ्या नऊ लाख पाण्या नऊ लाख झाल्या, बकरा गणित नाही. देवस्थान्या मेंढ्या जशा का पळत आलेल्या,
आणि जशा पळत आल्या बरोबर त्या ठिकाणाला.
आका मायवा वागिन माझी याची चचा बनालाय,
आणि हा या चिताच्या बनाला का मायवा त्या वेळेला.
कान्या मेंढ्याची गोदवी नाही, माझी मायावा सोडायचं गागर घुम घुम करी.
आदमापुराचा बाळू मामा नांदतो आदमापुरी, बेमुराचा मामा मामा नांदतो आदमापुरी. ए आदमापुराचा बाळू मामा नांदतो आदमापुरी, आदमापुराचा बाळू मामा नांदतो आदमापुरी. माझी हवसाची मायका तान्या मेंढ्याला मिळवी बाला गागर घुम घुम करी. आदमापुराचा बाळू मामा नांदतो आदमापुरी, आदमापुराचा बाळू मामा नांदतो आदमापुरी. तोपर्यंत मोहन पाटील साडेतीनशे पोरांच्या आई आणि साडेतीनशे पोरा कमायवाच्या वाड्याला
काय झालं बाबा? आली होती पळत धावत त्या ठिकाणाला.
कोकरा सोडली मेंढ्याला. जर काही ती मायवा घराला तर कालवा उठला असेला. सांगा का मायवा तुझ्या भावाला बिरू देवाला.
आज मात्र मग त्या ठिकाणाला
साडेतीनशे पोरांची उघडी नागडी केली.
तुझ्या या बिरदेवाना भावाना,
कसला तुझा भाव कळतो का, तुझ्यामुळं मी गप लागलो या बसायला.
आणि आज मात्र मायावाच्या वाड्याला भांडण आलं होतं त्या जाग्याला.
अंतरीची शिर्डी या माय भाग वागिन, अंतरीची शिर्डी या माय भाग वागिन. भंडाऱ्याच्या द्वारावर गुंडा लागली सारायला, भंडाऱ्याच्या द्वारावर गुंडा लागली सारायला. आणि आका माझी काही मायवान बोलायला बघा लागले. ओ आका मायवानं सांगितलं, झालं माझ्या एकुलती एका लाडक्या भावाकुंड,
काय सांगितलं बाबा? झालंय बरं का म्हणली, आता चुकून चुकलंय, काय करावं कळना ह्या जाग्याला.
यापुढे माझा विरोधी वाचला गुन्हा करणार नाही. आपापली कपडे घेतलेली समजूत घालून माघारी लावली.
लावली बरं का बाबा त्या ठिकाणी अक्का मायावाना त्या जाग्याला.
आणि आका मायव माझ्या विरोधी वाला बोलते या लाडक्या भावाला सूर्य उगवला दुसऱ्या दिवसाला.
आणि दिवस उगवल्या बरोबर बोलणं लावलं होतं माझ्या बिरदेवाला.
गाड्या माग गाड्या गाड्या निघाल्या हवसाच्या, गाड्या माग गाड्या गाड्या निघाल्या हवसाच्या. बोन पाटील म्हणून गावातल्या गाड्या एका माग एका एका माग एक येऊ द्यायचं लगा.
काय झालं? हो
ही जीवन पुन्हा नाही व्हायला व्हायला जायचं नाही. देवाला जाताना तर एका मागे एक यायचं का?
का बाबा?
गाड्या माग गाड्या गाड्या निघाल्या हवसाच्या, आणि निघाल्या हवसाच्या आणि म्हाकूबाईच्या नवसाच्या, निघाल्या हवसाच्या आणि म्हाकूबाईच्या नवसाच्या. हो या गाड्या निघाल्या हवसाच्या आणि म्हाकूबाईच्या नवसाच्या, हे निघाल्या हवसाच्या आणि म्हाकूबाईच्या नवसाच्या. माझी मायवा बोलती भीरू देवाला, दुसऱ्या या दिवसाला दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या या दिवसाला दुसऱ्या दिवसाला, अरे दुसऱ्या या दिवसाला दुसऱ्या दिवसाला दुसऱ्या या दिवसाला दुसऱ्या दिवसाला. हा ओ हा मोहन पाटील आता मैवा बोलती बिरुदेवाला बिरुदेवा खेळता झाला तर तू काम करता झाला बाबा.
काय झालं बाबा? आता मात्र तू बारका नाही राहिला देवा.
बसून खायाचा दिवस संपला. उद्यापासून मला मदत कर या संसाराला, काडी काडीची मदत करून आपण दोघं तिघ संसार करू या ठिकाणी याला.
आता अक्का मायवा बोलते आपल्या लाडाच्या भावाला, आणि काही झालं उत्तम देवा मरल्या बाजूला.
गोदनीत कोकरी मात्र असायला उद्यापासून टाक चारल्या कोकऱ्याला.
आणि या कोकऱ्याला चारा आण टाक म्हणून सांगितलं मात्र त्या ठिकाणाला.
एवढं म्हणल्याबरोबर माझा देव काशिलिंग भगवाना कमावेवाच्या सांगण्यानं
आणि त्या मात्र वेळेला कोकऱ्याला ढाळा आणण्याकरता गेल्याबरोबर महादेवा
दुसऱ्याचा या दिवसाला वाट लागला चालायला.
फोन आलाय हो, इमर्जन्सी असल्यावर.